किती बी कामं करा, म्हणजे घरातले कामं काही सरत नाही. आणि त्याच्यावरून जर सण आलं तर मग आपली वाटतं की नाही अजून जास्त आपण खूप चांगलं असं स्वच्छपणाने करा, पण काहीच फरक पडणार नाही. घर म्हणजे तुमचंच, तुम्ही साफसफाई करून करून तुमची कंबर आखडून जाईल त्याच्यामध्ये, पण घर आणि घरचे कधीच धन्यवाद तुम्हाला म्हणणार नाही. घर कधी तुम्हाला धन्यवाद म्हणणार नाही की thank you तुम्ही मला एवढं नीट अँड क्लीन ठेवता, किंवा घरचे नाही म्हणणार की बाबा हां किती छान राहतं आमचं घर नीटनेटकं. आमच्या घरात तर नाही म्हणत, कितीही नीट अँड क्लीन करा कोणीही नावं घेत नाही. मग ते काय आहे, थोडंसं आपण कष्ट स्वतःला कमी द्यायचं, घर पण नीटनेटकं राहावं आणि आपण पण नीटनेटके राहावं याची काळजी आपल्याला घ्यायची गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी मॉप आणलेला आहे, तो एक शंभर दीडशेचा मॉप आहे. सर्वात बेस्ट जे मॉप असतं ते ज्याच्यासोबत बकेट असतं ना ते मॉप, म्हणजे त्याला पिळायची पण गरज नाही. आणि ह्याच्या पोछामध्ये आणि त्याच्या पोछामध्ये खूप डिफरन्स आहे. आता आपण पैशाचा विचार करून आपण हे आणतो, पण एक, एक वस्तू चांगली असे घेऊन यायची, म्हणजे जे करून की काय म्हणतात ना त्याला लाईफ लाँग, लाईफ लाँग नाही चालणार पण खूप जास्त वेळ दिवस चालणार आणि क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट आपण घ्यायचं. पण मी नाही घेतलेले, माझ्या बजेट नाही आहे म्हणून मी तेवढं नाही घेतलेलं, पण मी दुसऱ्यांना रिफर करेल की क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट घ्या. जर नाही बजेटमध्ये तर असलं घेऊन आपण तोपर्यंत काम चालवूया, कारण त्याच्याने पोछा एकदम नीट अँड क्लीन वाटतं, छान पुसलं जातं, त्याच्याने पिळायची गरज नाही आहे आपल्याला आणि पटकन होऊन जातं. नाहीतर ह्याला पिळायला पण वेळ लागतो आणि ह्याला ह्याच्या पोछामध्ये आणि त्याच्या पोछामध्ये डिफरन्स असतो पुसण्यावरून. तर बघू आपण नंतर कधीतरी घेऊ ते पण. पण असं असतं ना की आधी मी कपडा घेऊन पुसायची, आपली जी पारंपरिक पद्धती आहे जुनी पद्धती, कपडा घेऊन मग कानाकोपरा सगळं, ड्रेसिंग टेबल, कॉर्नर टेबल, खिडक्या सगळं पुसून घ्यायचं, फरशी पुसून घ्यायची. पण म्हणलं यार रोज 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 तेच करणं नाही ना, कारण आपल्याला कितीही करलं तर रोज तर तेच आहे, रोज क्लीन करावंच लागतं आपल्याला. मग कशाला आपण एवढी मेहनत करायची. मग हां आठवड्यातून दोन तीन वेळा मग मी ते प्रोसेस करते, म्हणजे दोन वेळा तरी आठवड्यातून. अदरवाईज नंतर मी असं मॉपनीच पुसून काढते, कारण आता कसं तेवढं वरच्यावर होत नाही आणि कामं खूप जास्त राहून जातात. मग आपण तेच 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 म्हणल्यावर खूप थोडंसं जास्त हे होऊन जातं, त्याच्यामुळे थोडंसं मग म्हणलं की नाही.
तुमच्या घरी बी असाच अभ्यास करतात का पोरं? हे बघा काय स्टाईल आहे श्रीची, वा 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 वा. बघा असंच अभ्यास करतात ना तुमचे पण मुलं, बरोबर ना श्री? असं झोपून हाय ना, उशी घेऊन असे पाय तंगडेवर करून असे झोपायचं ना, असंच अभ्यास करायचा ना? उठ, उठून बस.
मला श्रीला चिडायला ना खूप आवडतं, कारण तो पटकन राग येतो त्याला असं. मग थोडंसं पोरांसोबत मस्ती होऊन जाते मस्त. आणि आजचं स्पेशल मेनू तुम्हाला दिसतच आहे, डोसा बनवणार आहे. आता ही शेंगदाण्याची चटणी बनवत आहे मी. डोसासोबत ना शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते आणि इडलीसोबत ना खोबर आणि डाळ म्हणजे फुटाण्याची ह्याची चटणी खूप छान लागते. तर ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही कसं करता? मग मी जसं करते हे बघा, ह्यांची नौटंकी बघा ह्याची. म्हणजे ज्या दिवशी स्वयंपाक झाऊन तयार झालेला असतो त्या दिवशी जेवा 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 म्हणून मागे लागावं लागतं. आणि आज थोडं स्वयंपाकाला उशीर झाला तर हे बघा नौटंकी बघा त्याची, की मी मरून जाणार आहे, मला भूक लागली आहे, मला मम्मी माझी जेवायला देत नाही. किती नाटके चाललेत बघा बरं, तुम्ही बघा एकदा. लोकांना असं वाटतं की पोरं किती शांत आहेत, पण पोरं शांत नाही, खूप <laughs> नौटंकीबाज आहेत. तर <clears throat> आलूची भाजी मस्त शिजलेली आहे. आता मी देते फोडणी. आणि बघताय ना किती तडपडताय, किती भूक लागलेली आहे त्यांना, असे जीव जात आहे त्यांचं. म्हणून मग पटकन डोसा टाकून दिला आणि चटणी तयार झालेली आहे. भाजी टाकली इकडं पटकन, इकडे चटणी बनवून घेतला. तर जे चटणी आहे ना शेंगदाण्याची, डोशासोबत खूप छान लागते. तर त्याच्यामध्ये शेंगदाणा भाजून घ्यायचं आणि त्याची साल तुम्ही काढलं तरी चालेल, म्हणजे एकदम पांढरी शुभ्र दिसणार आहे, पण साल नाही काढत मी काही, सालीसोबतच चांगलं वाटतं ते. तर साल तशीच राहते. मग शेंगदाणे भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर पण टाकायची, त्याच्यामध्ये कढीपत्ता पण त्याच्यातच टाकायचा, हिरवी मिरची टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायला द्यायचं बस. तुम्हाला जर वाटलं की थोडंसं आंबट आंबट पाहिजे तर त्याच्यावरती थोडंसं दही टाकायची, पण दही टाकल्याने ना चटणी थोडी खराब होऊन जाते लवकर. आता हे कसं सकाळी बनवून तर संध्याकाळपर्यंत राहील आरामशीर चटणी, पण जर दही टाकलं ना तुम्ही तर लवकर चान्सेस असतात तो खराब होऊन जायचं, म्हणून मी काही दही टाकलेली नाही. आता तुम्ही गेस करा की मी तयार होऊन कुठे जाते. तर मला घ्यायचं आहे मोबाईल. तर मी चाललेली आहे बाहेर. आम्ही म्हणजे मी श्री नाही समर्थ आणि तिचे पप्पा, तर आम्ही तिघे जात आहे मोबाईल घेण्यासाठी. कशासाठी? मोबाईल घेण्यासाठी, आणि तेही यूट्यूबसाठी. म्हणजे तुम्हाला एक चांगली क्वालिटी प्रोव्हाइड करायचं आहे मला, म्हणून मग मी मोबाईल घ्यायला जाणार आहे. ॲक्च्युली मी विचार केलेला नाही आहे तसं की कोणतं मोबाईल घ्यायचं आहे, बघितलेलं आहे पण तो असतो ना समोर असलं की गोंधळ होऊन जातं आपलं. तर आता बघूया, जाऊया आणि कोणतं मोबाईल घ्यायचं आहे, कोणतं म्हणजे क्वालिटी काय आहे, कोणती कंपनीचं घ्यायचं आहे. कारण स्पेशली आपल्याला व्हिडिओसाठी पाहिजे, आपल्याला व्हिडिओ क्लॅरिटी पाहिजे आणि स्टोरेज, सर्वात महत्त्वाचे हे दोन फॅक्टर आहेत यूट्यूबसाठी. कारण मी खूप म्हणजे माझं हाल व्हायचे. म्हणजे एकतर क्वालिटी चांगली नाही यायची यूट्यूब व्हिडिओची, आणि त्यानंतर त्याचं जे स्टोरेज आहे खूपच कमी व्हायचं. म्हणजे एके दिवशी मला जर शूट करायचं असलं अर्जंटमध्ये नाही का, कुठं खूप जास्त शूट करतो आपण, तर त्याच्यामध्ये ना स्टोरेजच नसायचं. मग इकडून तिकडं घ्यायचं, तिकडून इकडं घ्यायचं, म्हणजे एवढे हाल व्हायचे ना. आणि मी असं ऐकलेलं आहे की आपण आपल्याला असं वाटतं की नाही चांगले थोडेसे जास्त व्ह्यूज आले की मग आपण चांगलं मोबाईल घेऊया, पण ते उलटी असतो. आपण आधी क्वालिटी प्रोव्हाइड केलं ना तेव्हा मग व्ह्यूज येतात. कारण आपण यूट्यूबर आहे तर आपल्याला आमचं व्ह्यूजच असतो. मी ऑनेस्टली बोलते, मी असं नाही बोलत की काही. हां हां मला एक करमणूक होते आहे व्हिडिओनी. व्हिडिओ बनवायला माझं एक पॅशन झालेलं आहे, मला खूप आवड झालेली आहे. रोजचं काय मी जेवलेलं आहे मी ते सुद्धा शेअर करायला तुमच्यासोबत आवडतं. म्हणून बघूया आता कोणतं मोबाईल घेणार आहे पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.